तर नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर आज आपण फक्त चार गोष्टी वापरून मेकअप करणार आहोत. कुठलं जास्त प्रोडक्ट नसणार आहे, कारण मी सुद्धा ते वापरणार नाही आहे. जणांच्याकडे सगळे प्रोडक्ट असतील असं नाही आहे. तर कमी प्रोडक्टमध्ये मेकअप कसा करायचा आणि आपले सणवार कसे साजरे करायचे, लग्न सराई चालू झालेली आहे आता. आमच्याकडे तर 2-3 लग्न हे झालेलेच आहेत. तर त्यासाठी कमी प्रोडक्टमध्ये मेकअप कसा करायचा हे तुमच्याशी शेअर करणार आहे मी. आणि खूप कमी साहित्य आहे आपलं, कमी म्हणजे 4च प्रोडक्ट आहेत, जास्त नाही आहेत आणि ते तुमच्याकडे असतीलच मला असं वाटतंय. तर चला मेकअपला सुरुवात करूया.
तर इथं माझं स्किन केअर करून झालेलं आहे. त्यानंतर मी घेतलं आहे पॉंड्सचं बीबी क्रीम आणि आता ते पूर्ण चेहऱ्याला डॉट्स पद्धतीनं लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे पाहू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीनं लावून घेते. तर खूप सगळे मेकअपचे प्रोडक्ट असलेच पाहिजेत असं काही नाही आपल्याकडे. कमी प्रोडक्टमध्ये खूप छान असा मेकअप करू शकतो आपण, तो लग्न सराईचा असो किंवा पार्टी मेकअप असो. तर तुम्ही पाहालच आता मेकअप झाल्याच्यानंतर कशा पद्धतीनं मी मेकअप केलेला आहे. तर असं डॉट्स पद्धतीनं पूर्ण चेहऱ्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मानेलासुद्धा लावून घ्यायचं आहे. आणि इथं मी ब्युटी ब्लेंडरचा उपयोग केलेला नाही, तर बोटांच्या सहाय्याने सगळी क्रीम जे आहे ते पसरवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, मी आधी सांगितले तुम्हाला आपण जास्त सामानाचा वापर करणार नाही आहोत याच्यामध्ये, या मेकअपमध्ये. तर आता हे लावून झाल्याच्या नंतर पूर्ण चेहऱ्यावर अशा पद्धतीनं मी पसरवून घेणार आहे. तर इकडे पाहू शकता तुम्ही, चेहऱ्याला पूर्ण क्रीम पसरवून घेतलेली आहे छान पद्धतीनं. आणि आता मानेलासुद्धा लावून घेणार आहे, म्हणजे आधीच लावलेली आहे ती पसरवून घेणार आहे. तर मानेला आणि कानाला कधीच विसरायचं नाही आहे आपल्याला मेकअपमध्ये, कारण चेहऱ्याचा आणि मानेचा शेड जो आहे तो अलग अलग दिसायला नको म्हणून, कारण दिसायलासुद्धा ते चांगलं दिसत नाही आणि आपल्या चेहऱ्यामध्ये आणि मानेमध्ये फरक दिसला तर आपला मेकअप एवढा उठावदार दिसत नाही. त्यासाठी आपल्याला मानेलासुद्धा लावणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं मी घेतले कॉम्पॅक्ट पावडर. तर क्रीम सेट करायला आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर लावणं हे गरजेचं असतं, कारण आपली क्रीम हे सेट व्हायला हवी. तर इथं मी फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट पावडर घेतलं आहे, तुम्ही कुठलंही घेतलं तरी चालेल. तर ते सुद्धा व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर नसेल तर तुम्ही कुठलंही पावडर, फेस पावडर लावलं तरी चालेल, काही हरकत नाही, किंवा लूज पावडर लावा, बनाना पावडर लावा, पण क्रीम सेट होण्यासाठी आपल्याला हे लावणं गरजेचं आहे. आता मी काजळ लावून घेणार आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता काजळ लावून घेतलेला आहे मी.
तर काजळ आपल्याला लोअर वॉटर लाईन आणि अपर वॉटर लाईन याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला डोळा जो आहे तो मोठा दिसायला लागेल आणि छानसुद्धा दिसेल. तर तुम्ही पाहू शकता आता मी हे काजळ लावून घेतलेलं आहे आणि याच काजळ पेन्सिलचा वापर मी ॲब्रो पेन्सिल म्हणून सुद्धा करणार आहे.
तर आपण कमी प्रोडक्टमध्ये मेकअप करतोय, तर खूप सगळे प्रोडक्ट नाही आहे आपल्याकडे आणि आपल्याला ॲब्रोसुद्धा सेट करायचे आहेत, तर काजळ पेन्सिलचाच वापर आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे, खूप सगळं लागू द्यायचं नाही. तर पाहू शकता तुम्ही, मी हलक्या हलक्या हाताने ॲब्रो जी आहे ती सेट करून घेते. तर तुम्ही इथं दोन्ही ॲब्रोंमधला फरक पाहू शकता, हे बघा. तर आता आपल्याला दुसरे ॲब्रोजलासुद्धा सेट करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा मी काय केलं आहे, हलक्या हाताने पेन्सिल तर लावून घेतलेलीच आहे काजळ पेन्सिल, पण जर एक्स्ट्रा काजळ काही लागलेलं असेल आपल्या ॲब्रोजना तर ते अशा पद्धतीनं ब्रशचा वापर न करता अशा पद्धतीनं एक्स्ट्रा जे आहे ते लागलेलं काढून टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर आपण मेकअप प्रोडक्टचे उपयोग म्हणजे मेकअप ब्रशचा वापर करत नाही आहे, छोटं कमी प्रोडक्ट आहे, तर अशी ही ट्रिक आपल्याला वापरायला पाहिजे. आपला मेकअपसुद्धा लवकर होतो आणि छान दिसतो. आणि प्रत्येक वेळा मेकअप ब्रश असलाच पाहिजे असं काही नाही, किंवा सामान असलं पाहिजे मेकअपचं असं काही नाही. तर त्यानंतर कापड घेऊन अशा पद्धतीनं मिक्स करून आणि एक्स्ट्राचा जो आहे तो काढून घेतलेला आहे पेन्सिल. आता लावून घ्यायचं आहे आपल्याला लिपस्टिक. तर लिपस्टिक मॅट फिनिशची घेतली आहे मी. तर हे बघा, लिपस्टिक लावून घेतलेला आहे, छान मस्त असा पिंकिश कलर आहे लिपस्टिकचा. तर लिपस्टिक लावून झाल्याच्यानंतर लिपस्टिकचाच उपयोग करणार आहे मी आयशॅडो म्हणून. तर तुम्ही पाहू शकता आता लिपस्टिक लावून झाल्याच्यानंतर आयशॅडो म्हणून मी लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि याला डोळ्यावर लावून घेते आहे. तर लिपस्टिकचा इथं मी चार प्रकारे उपयोग करणार आहे. एक तर आयशॅडोसाठी आणि दुसरं म्हणजे लिपस्टिक म्हणून आणि तिसरं म्हणजे ब्लशर म्हणून आणि चौथं म्हणजे कॉन्टरिंग करण्यासाठी सुद्धा याचाच उपयोग करणार आहे. तर तुम्ही पुढे बघायला जाता कशा कशा पद्धतीनं मी याचा उपयोग केलेला आहे. तर हे बघा, आयशॅडो लावून झालेलं आहे आपलं. तर एक लिपस्टिक चार काम असं म्हणू शकता तुम्ही. तर बघा, आता आयशॅडो लावून झाल्याच्या नंतर ब्लशर म्हणून सुद्धा लिपस्टिकचाच उपयोग करून घेणार आहे. शक्यतोवर पिंकिश कलरची लिपस्टिक घ्या तुम्ही, छान दिसेल. रेड कलरही घेतला तरी चालेल, पण अशा पद्धतीने हे बघा पाहू शकता तुम्ही, एक लिपस्टिक चार काम. तर या साईडला सुद्धा ब्लशर म्हणून याचा उपयोग करून घेतलेला आहे. आणि आता नोज कटिंगसाठी सुद्धा मी लिपस्टिकचाच वापर करून घेणार आहे.
तर इथं ब्लशर लावून झालेलं आहे माझं आणि ब्लशर लावून झाल्याच्या नंतर नोज कटिंग करणार आहोत. नोज कॉन्टरिंग आपण असंही म्हणू शकता, पण मी जेव्हा पार्लर शिकली होती तेव्हा आम्हाला नोज कटिंग असं शिकवलं होतं. तर प्रोफेशनल नाही, पर्सनलच कोर्स केलेला होता मी आणि नंतर मग प्रोफेशनल केला. तर मी जेव्हा शिकलेली होती तेव्हा खूप जुनं होतं, आता खूप नवीन टेक्निक आलेले आहेत मेकअपमध्ये. पण जुनं ते सोनं असं म्हणतात. शब्दाचा थोडा फेरबदल आहे, बाकी गोष्टी त्याच आहेत. तर इकडे बघा, नोज कटिंग झालेली आहे माझी आणि थोडं नाक पिंकिश दिसायला नाकाच्या शेंड्यावर सुद्धा थोडी लिपस्टिक लावून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एका लिपस्टिकचं चार काम केलेले आहेत मी. एक लिपस्टिक लावून घेतलेली आहे, दुसरं ब्लशर लावून घेतलेलं आहे आणि तिसरं आयशॅडो लावून घेतलेला आहे आणि चौथं नोज कटिंग केलेली आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला कॉम्पॅक्ट परत. तर या कॉम्पॅक्ट पावडरचा वापर आता आपण हायलायटर म्हणून सुद्धा करणार आहोत. तर इकडे बघा, नोज कटिंग झाल्याच्या नंतर थोडं हायलायटर लावून घेतलेलं आहे मी अशा पद्धतीनं नाकावर आणि फॉरहेडवर. त्यानंतर ओठांच्या जवळसुद्धा लावून घ्यायचं आहे. म्हणजेच एका कॉम्पॅक्टने आपले दोन कामं केलेले आहेत. तर बघा, खूप सगळे मेकअप प्रॉडक्टची गरज आहे का आपल्याला इथं? तर अजिबात नाही. तर आता ह्याच कॉम्पॅक्ट आपलं शार्प लाईन करायसाठी सुद्धा वापरणार आहे मी, तुम्ही पाहू शकता. तर बघा, अशा पद्धतीनं शार्प लाईन करून घ्यायची आहे आपल्या चिकबोनवरची, म्हणजे जेणेकरून आपण जे ब्लशर म्हणून लिपस्टिकचा उपयोग केला होता ते दिसायला छान दिसेल. आणि लास्ट आपल्याला टचअप करून घ्यायचा आहे थोडा कॉम्पॅक्ट पावडरनेच, म्हणजे जिथं जिथं आपण थोडं कमी झालेलं असं वाटेल तुम्हाला पावडर, तिथं तिथं कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायची आहे आपल्याला, कॉम्पॅक्ट लावून घ्यायचं आहे आणि आपला मेकअप जो आहे तो पूर्ण करायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता माझा मेकअप झालेलाच आहे, फक्त टिकली लावायची राहिलेली आहे. तर आता बघा, हा आहे पूर्ण मेकअप लुक आणि ड्रेस चेंज करून घेतलेला आहे, थोडी ज्वेलरी घातलेली आहे. ज्वेलरी म्हणजे मंगळसूत्र, दुसरं काही नाही.
तर कसा वाटला मेकअप सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.